नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मागच्या एका व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलं होतं की माझ्या बागेमध्ये जो भाजीपाला लावलेला होता ना, त्याचं फार नुकसान झालं आणि खराब झाला तो, खूप रोग वगैरे पडले, तर मी तो सगळा काढून टाकला आणि आता नवीन भाज्या मी लावलेल्या आहेत. तर सप्टेंबरमध्ये पण आपण भाज्या लावू शकतो. तर तुम्हाला पण जर लावायच्या असतील ना तर सप्टेंबर महिन्यात तुम्ही लावून घ्या. तर ह्यावेळेस मी काय केलेलं आहे, रोपं तयार न करता रेडीमेड सॅपलिंग आणलेले आहे आणि मग ते कसे लावले वगैरे ते सगळं आपण आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता हे सगळे सॅपलिंग मी आणलेले आहेत बघा, रोपं तयार रोपं आणलेले. काही त्यात टोमॅटो आहे, लेट्यूसचे हिरवा आणि लाल दोन्ही कलर आहेत. परत टोमॅटो तर सांगितलं, सिमला मिरचीचे दोन तीन प्रकार आहेत, अजून वांगं आहे, असे बरेच रोपं मी आणलेले आहेत. आणि काही अजून मला बी लावायचे, तर त्याच्यासाठी मी माती तयार करून घेतलेली आहे. तर माती कशी तयार करायची याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. तरी पण मी तुम्हाला परत एकदा सांगते की इथे मी जवळजवळ पन्नास टक्के माती घेतलेली आहे, परत तीस टक्के त्याच्यामध्ये मी कंपोस्ट घातलेलं आहे. तर इथे मी वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत घातलेलं आहे आणि दहा टक्के वाळू आणि दहा टक्के इथे मी कोकोपीट वापरलेलं आहे. शिवाय त्याच्यामध्ये मी फंगीसाईड पावडर आणि निंबोळी पेंट घातली आहे आणि थोडीशी मोहरी पेंट पण घातली आहे. तर अशा प्रकारे एकदम अशी भुरभुरीत माती आपल्याला तयार करायची. माती तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला खत वापरायचं आहे आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी वाळू नक्की मिक्स करायची. त्याच्यामध्ये पाण्याचा पाणी साठून नाही राहिलं पाहिजे. आणि अशा प्रकारे बघा मी ह्या कुंड्या भरून ठेवलेल्या आहेत. मग ज्या दिवशी रोपं लावायची ना त्या दिवशी आपली फार गडबड नाही होत, पूर्वतयारी अगोदर करून ठेवायची. तर मग ही माती कशी तयार करायची त्याचा पण व्हिडिओ आहे, पुन्हा मी कुंड्या कशा भरते त्याचा पण व्हिडिओ आहे, कुंड्या, ग्रो बॅग सगळाच व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. आता जे तयार रोपं घेतलेले आहे ना मी, तर ते असे मी टाकून घेतले बघा कुंड्यांमध्ये. ग्रो बॅगमध्ये एक एकच लावणार आहे आणि कुंड्यांमध्ये, आणि ज्या ह्या आडव्या लांबट कुंड्या आहेत ना रेक्टँग्युलर, त्याच्यामध्ये दोन दोन. तर ही हिरवी सिमला मिरची आहे इथं. तर हिरव्या सिमला मिरचीचे रोपं मला मापात मिळालेत, म्हणजे छान असेच रोपं पाहिजे, खूप वाढलेले रोपं नको आहेत. तर मग इथे मी ते हिरव्या सिमला मिरचीचे दोन याच्यामध्ये लावणार आहे. तर माती अगदी व्यवस्थित आणि सुरुवातीलाच तुम्ही चांगली दाबून भरून घ्यायची आणि व्यवस्थित रोपाच्या रोप अगदी हलक्या हाताने लावायचं आणि परत कडेने थोडीशी हलक्या हातानेच माती थोडीशी त्याला दाबून घ्यायची. आता इथे एका हातात माझ्या मोबाईल आहे आणि एका हातानेच मी हे करते आहे, त्यामुळे तुम्हाला असं खूप स्पष्ट नाही मला दाखवता येते. आता हे हे रंगीत सिमला मिरचीचे रोपं मला थोडेसे मोठे मिळाले जास्त. मग जास्त रोप जेव्हा त्या याच्यामध्ये लावलेलं असतं ना ट्रेमध्ये, तर ती जागा किती छोटीशी असती ना, मग जशी रोपाची ती वेळ निघून जाते ना, म्हणजे जास्त मोठं होतं, त्याच्यामुळे काय होतात अशा सर्क्युलर फिरतात बघा अशा खालनं, तर त्या आपल्याला मोडायच्या आहेत, म्हणजे काढून टाकायच्या खालच्या थोड्याशा मुळ्या, पाव भाग तरी त्या रोपाच्या काढून टाकायचा आपल्याला खालचा आणि मग रोप लावायचे, म्हणजे मग पुढचे त्या मुळ्यांची वाढ चांगली होते, नाहीतर ते रोप अजिबात वाढत नाही चांगलं.
आणि माती तयार करताना बघा आपण काही केमिकल वापरलेलं नाही इथं. ही पूर्ण ऑर्गॅ आपण घरी भाज्या कशा करता लावायच्या आहे, बाजारात तर सगळंच मिळतं हो, मग आपण कष्ट कशा करता घ्यायचे, तर आपल्याला ऑर्गॅनिक खायला मिळावं म्हणून आपल्याला हे आपण घरी लावतो. हे बघा ह्या मुळ्या अशा गोल फिरतात शेवटी, कारण की त्याला वाढायला खाली जायला जागा राहत नाही, त्यामुळे ते नक्की काढून टाकायचे तुम्ही जेव्हा असं मोठे रोप असतं त्यावेळेस. रोप काढलं ना आपण त्या ट्रेमधनं की आपल्या लक्षात येतं. तर आपल्याला काय करायचं आहे, सेंद्रिय पद्धतीने सगळ्या भाज्या पिकवायच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कमी उत्पन्न मिळेल भले आपल्याला थोडंसं तरी चालेल, पण सगळं सेंद्रिय पद्धतीने करा. केमिकल क म्हणजे वापरायचं असेल तर आपल्याला बाजारात मिळतातच आहे भाज्या. तर ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे जागा आहे, आता ज्यांना शक्य नाही त्यांना तर बाजारातच आणावे लागणार. तर तुम्ही नक्की असं भा भाज्या लावायचा प्रयत्न करा. आता हे लेट्यूस आहे, तर हे रेड लेट्यूस आहे आणि मला ग्रीन कलर पण मिळालेला आहे त्यातला. भाज्या लावताना माती महत्त्वाची, माती कशी तयार करायची त्याचा अगदी डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही जर अजून आणल्या नसतील, रोपं आणले नसतील किंवा भाज्यांची तयारी नसेल तर तुम्ही अजूनही बी पण टाकू शकता त्याचं. पंधरा सप्टेंबरच्या आत तुम्ही बी टाकून घ्या, रोपं तयार करा आणि मग ते लावा. किंवा तुमच्या इथे जर रेडीमेड मिळत असतील ना नर्सरीमध्ये रोपं, आजकाल सगळीकडे मिळतात, तर तुम्ही आणून घ्या. शहरात तर मिळतातच मिळतात आणि खेड्यांमध्ये पण आता जवळपास नर्सऱ्या असतात ना आपल्या, तिथे सहज मिळून जातात हे रोपं. सगळ्या प्रकारचे नाही मिळत, पण वांगे, टोमॅटो असे रोपं तर अगदी सहज मिळतात, जे आपल्याला अगदी नेहमी लागतं हा भाजीपाला. आणि भाजीपाल्याला आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे त्याला ऊन मिळेल. कमीत कमी पाच ते सहा तासाचं ऊन मिळालं पाहिजे, तरच आपल्या भाज्या व्यवस्थित होतील, तर त्याला फुलं लागतील आणि मग त्या भाज्या येतील आणि आपल्याला उत्पन्न मिळेल काहीतरी. शिवाय याला काय करायचं आहे, आता लावून झाल्यावर एक पहिला महिना आपल्याला याला खत घालायची गरज नाही आहे, पण नंतर याला पंधरा दिवसाला तुम्ही मुठमुठ खत घालत राहा एका एका झाडाला, कुंडीच्या साईजप्रमाणे. खूप मोठी कुंडी असेल तर जास्त चांगलं ओंजळभर खत घाला, मग तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत घाला किंवा गांडूळ खत घाला, पण त्याला खताची आवश्यकता आहे. तुम्ही खतं नाही घातले तर मग तुम्हाला विशेष काही भाज्या मिळत नाही. आता मी एवढ्या सगळ्या भाज्या लावल्या आहेत, पण मला अजून पालक, मुळा, गाजर, कोथिंबीर हे सगळं लावायचं आहे. तर आपलं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघू, कारण ते मी बी आणून ठेवलेलं आहे आणि आता त्याच्या मला लावायला सुरुवात पण करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे जर जागा असेल ना, भाज्या लावा, दोन तरी फळांचे झाडं लावा, असं खूप आनंद मिळतो आपल्याला त्याच्यात. ते सगळं बघणं. आणि तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील ना तर ते पण ती प्रोसेस खूप एन्जॉय करतात, किंवा आपल्याला त्यांना समजावून सांगता येतं की आपण जे अन्न खातोय ना ते कुठून येतंय. आता बघा हे खूप मोठे रोपं होते ना, त्याचे शेंडे मी आत्ताच खुडून घेतले, म्हणजे मग त्याला खातनं, कारण नाहीतर काय होईल, त्याला लगेचच फळ लागल. आपल्याला ते नको आहे, आपल्याला झाड डेव्हलप करून घ्यायचं आहे आधी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.